पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला.
तो त्यांचा पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. मी त्यांच्या अंतर्गत प्रश्नाविषयी बोलणं योग्य नाही आणि माझी उमेदवारी कधीच तिथून जाहीर झालेली नव्हती. मोहोळच्या आपला एमआयएमच्या 7-8 नगरसेवक, माजी नगरसेवक आणि काही वरिष्ठ पदाधिकारी यांनी मी बालाजी सरोवरला जेव्हा हॉटेलला थांबलो होतो त्याहून माझी भेट घेतली आणि त्यांनी तसा एक प्रस्ताव दिला की साहेब, सोलापूरमध्ये आम्हाला तुमच्यासारखा एक पॉप्युलर चेहरा हवा आहे आणि आमच्या पक्षाकडनं तुम्ही उमेदवारी घ्यावी असं आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून तुमच्याकडे आलो आहे, अशा पद्धतीचं त्यांनी मला सांगितलं. त्यांनी सांगितलं, मी हे त्यांचं व्यवस्थित ऐकून घेतलं. त्यानंतर मी त्यांच्याकडनं काही दिवसाचा वेळ मागितला. मी मोहोळ विधानसभा मतदारसंघातनं ज्यावेळेला निवडून आलो त्यावेळेला तो मोहोळ विधानसभा मतदारसंघ जरी राखीव असला तरी आपण काम करताना मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते अशी सर्व समावेशक सर्वांच्या उपयोगाच्या अशा योजना आपण स्वखर्चातनं राबवल्या. त्यावेळेला देखील आपण धर्माचं राजकारण केलं नाही, जातीचं राजकारण केलं नाही, कुठल्या एका वर्गामध्ये कधी अडकलो नाही. त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता आणि मी अशा पद्धतीच्या राजकारणापासून लांब राहिलो.
एमआयएमचे का नेते किंवा स्थानिक पदाधिकाऱ्यांनी रमेश कदमाचा करेक्ट कार्यक्रम केला म्हणायचं का मग?
हा कसा? मी त्यांना हो म्हटलंच नाही ना.
मग ते म्हणतायत ना की बाबा तुमची उपस्थिती सांगून जाते.
नाही, पण सर, आज आपली इथली उपस्थिती सांगून जाते. आज आपल्या आजची इथली उपस्थिती सांगून जाते.
परत विशेष म्हणजे त्यांच्याकडूनच घेतलेला आदर सत्कार, त्यांनी घेतलेली प्रेस कॉन्फरन्स, तुमची उमेदवारी मागं घेणार नाही, हा करेक्ट कार्यक्रमच म्हणायचा.
बघा, राजकारणामध्ये कसं असतं ऐका ना, राजकारणामध्ये आपण एकमेकांना भेटत असतो आणि हे
नाही, पण तुम्ही भेटलात, पण त्यांनी करेक्ट कार्यक्रम तुमचा केला, तुमच्या चेहऱ्याचा केला, तुमच्या नावाचा केला.
कसा? नाही नाही, असा म्हणता येणार नाही, कारण अजून मी त्या संदर्भात कुठलाही होकार दिला नव्हता. त्यांनी जो प्रस्ताव दिला ते त्यांच्या वरिष्ठांशी बोलतायत, विचार करतायत आणि मी अजून काय त्याच्याबद्दल
प्रस्ताव जर का आला, होकारार्थी आला तर तुमची भूमिका काय असेल?
बघू ना, बघू बघू बघू.